Vlog one hundred twenty-four.
मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज सकाळी आता बघा, दहा वाजले, पोहे घेतलेत नाश्त्याला, तर नाश्ता करायचा आहे आणि साईडवर जायचे. आणि हे बघा साक्षी आणि पार्थिव यांचं चाललंय डान्स, टीव्हीवर चाललंय गाणं, स्टॉप केलंय म्हणजे म्यूट केलंय, कॉपीराईट नाही व्हायला. चला आता ह्यांचं चालू द्या. आता निघालो साईडवर. मित्रांनो हे बघा, हा पायऱ्या आहेत तिथल्या काढलेल्या आहेत. तेव्हा तेव्हा मिस्त्री उभा आहे तिथून. आणि आता इथं फोडून टाकायचे त्याला, तिथं नवीन पायऱ्या बनवायचं काम चाललंय बघा. आणि हॉस्पिटलचं हे काम वरती चाललं आहे Waterproofing, तिथं जाऊया आपण. कालचं जे ब्रेक बीट चालू होतं तिथं जायचं आपल्याला, हे संपतो मग जातो. मित्रांनो जिन्याच्या टॉप वरती आलो हे बघा. आता इकडून एक अ, खिडकी काढली, तिथून यायला जागा आहे. इथून आता विटा वरती घेतोय आम्ही आणि असा विटा लावायचं काम चालू आहे इथे. तर हा एवढा पोर्शन राहिलाय इकडचा आणि इकडचा. घरी पोहोचलेले आता. हे बघा जेवाय बसलोय. आज चिकनची भाजी, भाकरी, कांदा. पार्थवी बघा चाललंय खेळायचं आज इथं बसली शांत. काय पाहिजे तुला? नाही तुला नाही, तू मोठी झाली. या मुंबईची आजी आली आहे, मामा, मावशी आणि बाबा. बाबा पहिल्यांदाच व्हिडिओ मध्ये आलेत आपल्या, कारण मावशी आणि बाबा पण आणि मामा पण. मावशी आणि आजी मागच्या व्हिडिओ मध्ये बघितलं असेल, पार्थवीचं पहिले गिफ्ट आणलं होतं, दाखवलं होतं ब्लॉगला, आपलं नाव होतं ते. चला आता मी जेवून घेतो, आवरतो आणि मला निघायचं साईडवर. काय नाही काय म्हणत ना काट्यावर साईडवर पोहोचले. हे बघा ब्रेक बीट तेवढा पोर्शन फक्त राहिला हा. आणि इथले पाण्यासाठी जे गटर बनवलं तेवढंच. पण आता विटा चढवलेले आहेत बऱ्यापैकी, फायनल. चला आता मी खाली जातो आणि हे तुम्हाला दाखवतो की इथं बघा हे पॅनल होते, ते कट करून घेतले, तर तिथं हे काम झालेलं आहे. तर आता मी खाली जातो.
आत्ता बघा फॅब्रिकेशन वाल्यांचं ते पत्रा बसवायला आले, त्याचे पन्हाळे ते पहिले कटिंग करून घेतात बघा. हे खटकीच्यामुळे ना असे बनवतात, तुम्हाला दाखवतो आता खटकी आहे बघा. तिकडे कॉलमच्या दोन्ही गॅप आहे, त्याच्यामध्ये खटकी. हे बघा आता असे हे बसवतायत. म्हटलं पहिले हे तुम्हाला दाखवावं. त्यांनी कसं एक झिगझॅग टाईप होतंय ते ते बनवलंय आता म्हणजे पन्हाळीला ते जॉईन करून घेतील. हे बघा या कॉलमच्या खटकीमुळे इथं ते झिगझॅग असं बनतंय, त्यामुळे त्यांनी ते पन्हाळीला थोडस बनवलेलं आहे व्यवस्थित. चला आता आपल्याला जायचंय खाली, यांचं हे काम बघू आपण कसं चाललंय. बघितलं अशा प्रकारे हे काम चाललंय. चला आता आपण आपल्या कामावरती जाऊया खाली. मित्रांनो आता बघा खाली आलोय. हे आपलं फोडायचं काम चालू सकाळी. हे बघा एवढं फोडून झालंय, एवढा गट्टू राहिलाय. मित्रांनो आता आम्ही घरी निघालोय बघा. रस्त्यामध्ये आभाळ आहे चारी बाजूने, त्यामुळे आता आम्ही चाललोय घरी लवकर. हे बघा त्या साईडला बघा, आपल्या साईडला कसलं निळसर आभार आहे. आता घरी आलोय बघा. चला आता मी जातो घरात. मित्रांनो हे पाहतोय बघा कसं खेळते. घरी येऊन भरपूर वेळ झाला. आता मोबाईल पाहिजे पोरीला. हो बघ तू बघ तू बघ. जेवण वगैरे झालेले आहे. चला आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल नवीन असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.